हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर मी आज तुमच्यासोबत संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर इथंच स्वयंपाक करते मी आणि आज रव्याची खीर बनवणार आहे. तर तुम्ही करतात का रव्याची खीर ते पण मला कमेंट करून सांगा. तर आम्ही नेहमी रव्याचीच खीर करतो आणि रवा सुरुवातीला मस्त भाजून घ्यायचा, तूप नाही टाकायचं, तसंच भाजायचा म्हणजे छान भाजतो. तूप जर टाकलं तर मग भाजत नाही व्यवस्थित. तर मी तसंच भाजून घेते आणि थोडंसं खोबरं पण किसून ठेवलं आहे मी खीर करायसाठी. तर चला मग इथे मी रवा वगैरे भाजून घेते आणि नंतर मग मला चपात्या पण बनवायच्या आहेत आणि थोड्या आळूच्या पानाची वडी पण बनवायची. तर इथे रवा भाजून घेते मी. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. तसंच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते. चला तर मग मी माझी खीर करून घेते आणि नंतर बोलते मग तुमच्याशी. तर मी खीर सॉरी तर मी रवा आहे ना भाजून घेतला कढईत आणि हे छोटंसं पातेलं आहे तर त्यातच मी खीर बनवते, कारण आम्हाला चौघाला पुरेशी होती एवढीच. तर त्यात आता मी तूप टाकलं आहे आणि रवा तर आपला ऑलरेडी भाजलेला आहे. खोबरं थोडंसं भाजून घेते, म्हणजे नॉर्मल भाजायचं, खूप नाही भाजायचं, थोडंसं भाजून घेते खोबरं आणि मग त्यातच गरा टाकणार. तूप थोडंसं गरम होतं आहे आणि जरा गरम झालं आहे तूप म्हणून म्हटलं गॅस जरा बंद करावा, कारण मग स्टीलचं पातेलं असल्यामुळे लगेच जळतं ते. तर त्याच्यासाठी मी गॅस बंद केला आहे आणि ज्यावेळेस दूध टाकते मी त्यावेळेस पण गॅस बंद करते, कारण मग खूप इकडं तिकडं उडतं गॅसवर जर गॅस चालू असेल तर. त्यामुळे तर खोबरं भाजतं इथं आणि त्याचबरोबर त्यात रवा पण टाकून घेते. खोबरं थोडंसं लालसर झालं की मग रवा टाकायचा आहे.
तर खोबरं आपलं लाल झालं आहे. आता मी त्यात थोडंसं आपण जेवढा भाजला आहे तेवढा रवा टाकून घेते आणि लगेच दूध पण टाकते. तर मी गॅस बंद केला आहे आणि आता वरून दूध टाकते. आणि ते जरा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर उकळी आल्याच्या नंतर मग साखर टाकायची. तोपर्यंत मी आता कणिक वगैरे मळून घेते आणि नंतर बोलते मग तुमच्या. तर मी रवे खीर उकळायला ठेवली आणि त्याचबरोबर इथं तोपर्यंत पीठ पण मळून घेतलं आणि वड्याची पण तयारी करून घेतली. तर इथं आपली खीर उकळली आणि वड्या पण मी बनवून घेतल्या. तर त्याच मी मंद आचेवर गॅसवर ठेवल्यात तव्यावर. तर इथं साखर टाकते मी, आम्हाला जास्त गोड नाही लागत त्यामुळे थोडीशीच टाकते. जास्त गोड आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही जास्त टाकू शकता, पण मी थोडीशीच टाकली आहे. आणि आम्ही चार माणसं आहे तर चार माणसासाठी एवढी इनफ होती. तर दोन अडीच जे फुलपात्रे असतात ना छोटे आपले चहा बनवण्यासाठी साखरेच्या डब्यात, तर तेच भरून टाकलेत मी. चला तर मग माझी इकडं खीर पण होती आणि वड्याचं पण होते. तर मी तो तवा यांना दुसऱ्या छोट्या गॅसवर ठेवते आता आणि मोठ्या गॅसवर लगेच चपाती पण बनवून घेते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केले आणि नंतर काय व्हिडिओ शूट नाही केला. नंतर भांडे वगैरे आवरले आणि नंतर मग बाकीचं मी काय एवढं शूट नाही केलं. तर चला आता इथे चपात्या वगैरे बनवून घेते. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.